माणसानं काय चाललंय? बाजरी काढायची चालली आम्ही. रानात आली सकाळपासून एवढं काढून टाकलं. तिघेच आहे आम्ही. आज नुसतं काढायचं. उंदरांनी पडलेल्या बाजरीचं सारं वाटोळं केलंय, कणीसच नाही ठेवलं.
काय कुठनं काढावं हे तरी कळतंय का?
हा, आता ही एवढं डामकं पडलेलंच आहे, आता काय करते कुठं?
कुठनं काढा? फार उतडून उतडून बसले.
हो की एवढा पटा पडलेलाच आहे, ही वाढवच लागणार आहे काढायला. लय ऊन लागतंय, म्हणजे पार तोंड तर लालच झाले ते. होय अश्विन, 2 दिवस कसं व्हायचं या?
बांधल्यावर जास्त गरम होत आहे. जा झाला तिकडे गुद मारण्यापेक्षा नाही बांधलेलं बरं.
आणि तो शर्ट पातळ घालायचा ठेवून इतका जाड घातलाय.
शर्टच नाही, सँडीचं शर्ट नाही बसत.
अगं दुसरं घरी होतं की मग ह्यांच्यावालं. पडली या इकडून एवढी काढत आणली. आता तिकडं बाबळीचं झाड आहे, ही मका सगळी मोकळी झाली, तुम्ही बघितली. आता उद्या आज ट्रॅक्टर यायचा आहे दुपारनं, दुसरी टाकायची आणि ती बाबळी खाली जायचं या. पण म्हणलं एवढं आत्या म्हणली एवढं काढू थोडंसं आणि जाऊ सावलीला, बघू थोडंफार काढायचंय. ही ह्या दोघींनी मध्ये धरलं, यांनी कडल आहे. आता उंदरांनी लईच बोळं पडले ती. चला, ऊन म्हणून जमत नाही, ताण म्हणून जमत नाही. पाणी पिलो आल्यापासून, पाणी नव्हतं पिलो, आता पिलून चला कामाला लागलो. काय थोडंफार होईल ते काढायचं आणि जायचं बाई बाबळी खाली.